एलईडी डी पर्सननेट जे जास्त प्रमाणात होत आहेत तर, खरा तर निते निते, परसंनेट परसंनेट ते रत्नागिरी आणि त्या ठिकाणी जयगड त्या ठिकाणी ते पर्सननेटची बंदर आहेत आणि खर तर खऱ्या अर्थानं अगळ तर निलेश राणेंच्याच पक्षात असलेले शिवसेनेचे नेते त्या ठिकाणी त्या पर्सननेट एलईडी पर्सननेटला अगळ देत आहेत आणि तेच त्यांचे नेते आहेत त्याच्यामुळे एलईडी पर्सननेटवर कारवाईवर त्या ठिकाणी त्यांना अजय देणारे नेते हे तुमच्याच पक्षात असल्यामुळे या ठिकाणी आधी मुळात एलईडी पर्सन ज्या ज्या बंद एलईडी पर्सनला विरोध निलेश राणे करतील काय आणि या ठिकाणी नेते जे तुमच्या स्टेजवर दिसतात ते नेते आपली भूमिका या एलईडी पारंपरिक मच्छिमारांच्या बाजूने या ठिकाणी देतील काय त्याच्या आधी निलेश राणे यांनी त्या ठिकाणी नेत्यांना विचारणा करावी आणि त्यांनी एकत्रित भूमिका रत्नागिरीच्या टोकापासून ते आमच्या मालवण किनारपट्टी पर्यंत किंवा आत्रा किनारपट्टीपर्यंत एकच भूमिका या सगळ्या नेत्यांनी या ठिकाणी सांगावी म्हणजे लक्षात येईल तर मालवणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक भूमिका आणि रत्नागिरी जिल्ह्यात एक भूमिका अशी परिस्थिती निर्माण होते आणि ज्याच्यामुळे मच्छीमारां संभ्रम असतात आहे त्यामुळे ती भूमिका एकत्र सगळ्या नेत्यांनी या ठिकाणी शिवसेना मग त्यात आपले बीजेपी असेल किंवा इतर सगळे जे निवडून आले इकडचे खासदार असतील त्यांनी ती भूमिका या ठिकाणी دشي ورغه ځانګړي